नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत स्वामी गोविंददेव गिरि लिखित श्रीराम कथामृत. जगामध्ये एखादी व्यक्ती मोठी होते किंवा उन्नती करते तेव्हा त्याला सहाय्य करण्याकरता अनेकांच्या शुभेच्छांची आवश्यकता असते. एकटा कोणीच महान होऊ शकत नाही. सर्वच्या सर्व वानरांच्या शुभेच्छा घेऊन हनुमान निघाले. हनुमंतांच्या पाठीशी प्रत्येकाने आपापले पुण्य लावले. प्रत्येकाला एकच गोष्ट वाटते की आमच्या हनुमानदादाने सफल व्हावे, त्याने यश मिळवावे. समर्थ म्हणतात, राखावी बहुतांची अंतरे, भाग्य येते तदनंतरे. सगळ्यांचा अपमान करीत करीत माणूस मोठा होत नसतो हे लक्षात ठेवा. सगळ्यांना सांभाळत सांभाळत सर्वांचे प्रेम अर्जित करत मनुष्याला जीवनामध्ये विकास करता येतो. मी पुढे जात असताना माझे पाय अन्य कोणाने ओढू नये असं जर वाटत असेल तर आपले मोठेपण कोणाच्या डोळ्यात खुपणार नाही याची काळजी घेत घेत मोठं व्हायला लागतं. आता काही एक टक्के लोक जगात करंटे असणारच, त्यांना दुसऱ्याचे मोठेपण पाहवणार नाही. पण आपण त्याचा विचार करण्याचं कारण नाही, कारण वानरसेनेत असे कोणीच नव्हते. हनुमान निघाले तेव्हा आकाशमंडलात देव उभे होते. सर्व देवांनी हनुमंतांवर पुष्पवृष्टी केली. सगळे देव हनुमंतांचे अभिनंदन करतात, हनुमंतांचा जय जयकार करतात. हनुमान मात्र भगवंतांचा जय जयकार करतायत. हनुमंतांनी उड्डाण केले त्यावेळी इतका मोठा आवाज झाला की त्या गर्जनेने वातावरण हादरले. जगात कोणी करू शकणार नाही अशा प्रकारचे कर्म करण्याकरता हा महावीर निघाला. संकटांची मालिका आणि त्यावर हनुमंतांची मात. हनुमंतांनी उड्डाण केल्यानंतरही संकट संपलेली नव्हती. एक एक पर्वत पुन्हा वरती येतो, हनुमंतांच्या वाटेत येतो. पण हनुमान आता त्याची पर्वा करीत नाही. प्रत्येक पर्वतावर हनुमान आपल्या चरणाने असा काही आघात करतात की तो पर्वत एकदम रसातळाला जातो, असा बुडतो की पुन्हा तोंड वरच काढत नाही. गोस्वामीजींनी हनुमंतांच्या या उड्डाणाचे फार सुंदर वर्णन केले आहे. जेही गिरी चरण देई हनुमंता, चलेऊ सोगा पाताल तुरंता. जिमी अमोघ रघुपती करबाना, एही भाती चलो हनुमाना. भगवान रामचंद्रांचा बाण ज्याप्रमाणे अमोघ असतो, त्याला मागे वळणे, मागे फिरणे किंवा वैफल्य येणे ठाऊकच नाही, तसे श्री हनुमान निघालेत. एकेका पर्वताला तुडवत बुडवत निघालेत. हनुमंतांची ही लीला फार सुंदर आहे, म्हणून या प्रकरणाला सुंदरकांड असं नाव दिलंय. ज्याप्रमाणे भागवतामध्ये दशमस्कंध महत्त्वाचा मानला जातो, त्याप्रमाणे रामायणामध्ये सुंदरकांड सगळ्यात महत्त्वाचं मानलं जातं. गमतीची गोष्ट ही आहे की अन्य सर्व कांडांना काहीतरी अन्वर्थक नावे आहेत. बालकांडामध्ये भगवंतांची बाललीला आहे. अयोध्याकांडात अयोध्येत घडलेली प्रकरणं आहेत. अरण्यकांडात भगवंतांचा अरण्यातला प्रवास आहे.
किष्किंधा कांडामध्ये किष्किंधा नगरी आणि आसपास घडलेल्या घटना आहेत. पुढे लंका कांडामध्ये लंकेतल्या युद्धादिकाच्या गोष्टी आहेत. पण मध्येच सुंदरकांड आलंय. याचा कशाशी संबंध आहे हेच कळत नाही. खरा याचा संबंध आहे भगवंताच्या भक्ताच्या लीलेशी. सुंदरकांडामध्ये भगवत भक्त हनुमंतांची लीला आहे. महर्षी वाल्मिकींचे पण असेच मत आहे. भगवंतांची लीला अत्यंत श्रेष्ठ आहे, पण भगवत भक्ताची लीला त्याहूनही गोड आहे. सुंदरकांडाला सुंदरकांड हे नाव प्रभू रामचंद्रांनी दिले असावे, त्यांना ते सुंदर वाटले म्हणून. यामध्ये हनुमंतांच्या लीलांचे वर्णन आहे. प्रभू रामचंद्रांना हनुमंताची ही लीला ऐकावीशी वाटते. माऊली म्हणते, तो पहावा हे डोहाळे म्हणून अचक्षुषी मज डोळे, हातीची ये लीला कमळे पूजू दयाते. ज्या भक्ताची पूजा देवाला करावीशी वाटते अशा भक्तांमध्ये श्री हनुमान अग्रगण्य आहेत. तुझे उपकार मला कधीच फेडता येणार नाही असे ज्याच्याबद्दल देवाला बोलावे लागले असा हा महाकपी, त्याच्या लीलांना सुंदरकांड असं म्हटलंय. देहे बुद्धी ते आत्मबुद्धी करावी. शंभर योजनांचा सागर पार करण्याकरता हनुमंत निघाले. शांतीची प्राप्ती करून घ्यायची असेल तर शंभर योजनांचा एक सागर पार करावा लागतो. या सागराचे नाव आहे देहाभिमान. मी देह आहे हा भाव जोपर्यंत आपल्याला ओलांडता येत नाही तोपर्यंत स्थायी सुख, पराशांती प्राप्त होण्याची सुतराम शक्यता नाही. मी शरीर आहे हे दृढ समजूत सगळ्या दुःखाचे मूळ आहे. देहोहम हे सगळ्या आसक्तीचे मूळ आहे. आपलं सगळं लक्ष या देहाकडे, देहीकडे लक्षच जात नाही. आपणाला देह सर्वस्व वाटतो. हा देह विकारांनी ग्रस्त असतो. भस्मांतम शरीरम, काहीही करा, कितीही उपाय करा, शेवटी या देहाची व्हायची आहे ती मुठभर राखच. हा भगवद्गीतेचा आणि उपनिषदांचा सिद्धांत आहे. काही दिवस हा देह आपल्याला गोंडस दिसतो, तो सुद्धा आपल्या विकारांमुळे तसा भासतो. त्यालाच अविद्या म्हणतात. अनित्यामध्ये नित्यत्व असणं, अशुचीमध्ये शुचित्व दिसणं हीच अविद्या. म्हणून जरा ज्ञानेश्वरीतील वार्धक्याचे वर्णन वाचावे. कधी कधी हॉस्पिटलमध्ये चक्कर मारावी. पूज्य डोंगरे महाराज सांगत, वैराग्य निर्माण होण्याकरता रोज स्मशानात जाण्याची आवश्यकता नाही, पण रोज घरी बसून स्मशानाचं थोडं स्मरण करण्याची आवश्यकता आहे. त्याने जीवनामध्ये प्रमाद होणार नाहीत. जीवनामध्ये कोणाला उठसूट दुखावण्याची वृत्ती राहणार नाही. अनित्यानी शरीराणी विभवो नैव शाश्वत नित्यसन्निहितो मृत्यू कर्तव्यो धर्मसंग्रह हा भाव आपल्याला सन्मार्गावरती ठेवेल. ज्या ज्या सिद्धाला परमशांती प्राप्त झाली त्याने देहाभिमान ओलांडला. मी शरीर आहे हा भाव ओलांडला. मग ते रामकृष्ण असोत, रमण महर्षी असोत, समर्थ असोत वा कुणीही असो. समर्थ म्हणतात, म्हणून कुडी वासना सांडी वेगी, बळे लागला काळ हा पाठी लागी. कुडी वासना म्हणजे देहासक्ती, देहाभिमान. सांडी वेगी म्हणजे लवकरात लवकर त्याग करा. मी देहापलीकडचा आहे हा भाव निदिध्यासाने दृढ करावा लागतो. देह विकृत होणारच, त्याला वार्धक्य येणारच, देह जाणारच. त्यामुळे त्याच्याच बळावरती आपण आपल्या सुखाचे इमले मनातल्या मनात बांधत असतील तर ते ढासळणारच आहेत. म्हणून या देहापलीकडे तत्व काय आहे याचं चिंतन करून तिथपर्यंत पोचण्याची थोडी धमक आपल्यात असली पाहिजे. ही धमक वैराग्याशिवाय येत नाही. हनुमान वैराग्याचं मूर्तिमंत रूप आहे. दोन प्रकारचं वैराग्य आहे, एक परवैराग्य आणि दुसरे अपरवैराग्य. अपरवैराग्य साधारण असते, पण परवैराग्य परिपूर्ण असते. श्री हनुमानजी परिपूर्ण वैराग्याचे मूर्तिमंत प्रतीक आहेत. लक्ष्मणही वैराग्याचे प्रतीक आहेत आणि श्री हनुमानही वैराग्याचे प्रतीक आहेत. अंतरंग अवस्था दोघांची सारखी असली तरी दोघांची बहिरंग अवस्था सारखी नाही. लक्ष्मण वनात आलेत खरे, पण केव्हा तरी त्यांना घरची आठवण येतच असणार. उर्मिलेचे पाणी ग्रहण करून त्यांनी धर्मेच अर्थेच कामेच नातिचरामी अशी जी प्रतिज्ञा केल्याचे त्यांना आठवत असेल. त्यामुळे उर्मिलेसंबंधी त्यांची काही कर्तव्य आहेत. हनुमंतांना कोणाबद्दलच कर्तव्य नाही. तुकाराम महाराज म्हणतात, साधकाची दशा उदास असावी, उपाधी नसावी, अंतर्बाह्य. अंतरंग उपाधी हनुमान आणि लक्ष्मण दोघांनाही नाही, पण लक्ष्मणांना बहिरंग उपाधी आहे, हनुमंतांना ती पण नाही. ते मोकळे आहेत. जो खरोखर देहाभिमान ओलांडू शकतो तोच परवैराग्याचं स्वरूप होऊ शकतो. त्याला साधनेला उत्कटपणे लागता येते, पण उत्कट साधनेत सुद्धा अनेक अडचणी येतात. हे जे पर्वत मध्ये मध्ये आलेत ते काय आहेत? गोस्वामी तुलसीदास वर्णन करतात, गृहकारज नाना जंजाला ते अतिदुर्गम शैल विशाला. ध्यानाला बसलो आणि फोन खणखणला, आता कसलं ध्यान लागणार? मग घेणारा कोणी नाही म्हणून तिथे ध्यान करता करता हा ओरडणार. घरातील अशा प्रकारची चिल्लर कामं ही जंजाळच आहे. रामकथा संपूर्ण ऐकायची हे कितीही ठरवले तरी अडचणी येतच राहतात. हे पर्वत ओलांडण्याचे काम अत्यंत चिवट आहे, म्हणून गोस्वामीजींनी त्याला अतिदुर्गम असे म्हटले. सोडावं म्हटलं तरी सुटतच नाही. मग माणसं बहाणा काढतात. उत्तम साधकाचे कर्तव्य काय आहे? त्यांनी या कामाची व्यवस्था कोणावर तरी सोपवावी आणि तरीही कामं त्याच्या अंगाळ्याशी येत असतील तर साहस करून सारी कामे सोडून द्यावी. आत्मार्थे पृथिवीं त्यजेत. आत्मज्ञानाला जर अडचण निर्माण होत असेल किंवा आत्मानंदाला ते काही विकृत करीत असेल तर खुशाल सोडून द्यावं.
कुठलंही काम इतक्या महत्त्वाचं नसतं हे लक्षात ठेवा. आत्मज्ञान, भगवत साक्षात्कार हीच जगातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. साधनेची उत्कटता जेव्हा येते तेव्हा देवाच्या सख्यत्वासाठी पडाव्या जीवलगासी तुटी, सर्व अर्पावे सेवटी, प्राण तोही वेचावा, हा निश्चय होतो. काय जास्त महत्त्वाचं आहे, माझे नेमके कर्तव्य काय आहे हे मला कळलं पाहिजे. आपत्ती हाच गुरु असतो. स्वामी विवेकानंदांच्या जीवनात हेच घडले, पण रामकृष्णांसारखे सद्गुरू होते म्हणून ते अढळ राहिले. घरी विधवा माता, कोर्टात घराच्या जप्तीची केस चालू आहे, घरात खायला अन्न नाही, पायात चप्पल नाही. वडील जिवंत होते तेव्हा घरात संपन्नता होती. संपन्नता पाहिलेल्या घराला जेव्हा विपन्नता पाहावी लागते तेव्हा हाल फार वाईट असतात. अशा स्थितीमध्ये साधन कसे करावे? विवेकानंदांना नोकरी करावी वाटत होते, पण रामकृष्ण म्हणाले, नाही, तू घरची चिंता सोड, घर चालवणे हे तुझं कर्तव्य नाही. सद्गुरू आणि भगवानसुद्धा कधीकधी योग्य साधकाचा प्रपंच नासवतात. तो नीट झाला तर मुश्किलच आहे, मग साधनाच होणार नाही. प्रपंच नासणे ही भगवत कृपाच असते. तुकाराम महाराजांच्या जीवनात जर कधी अडचणीच आल्या नसत्या, सगळं छानपैकी व्यवस्थित चाललं असतं. तुकाराम शेठनी देहूत एक मोठी इमारत बांधली असती, मग तुकाराम शेठ म्हणूनच जगले असते. बाकी सगळं जग त्यांना विसरलं असतं. त्यांच्या संसारात अनेक संकटं, अनेक अडचणी आल्या. एक पत्नी अन्न अन्न करीत मेली, पोटात भाकर नाही म्हणून मोठा मुलगा गेला, प्यायला पाणी नाही म्हणून दावणीची जनावरं गेली, दुकानाचं दिवाळं निघालं. काय संकटांनी होरपळले होते. शेक्सपियर म्हणतो, sweet are the uses of adversity. कधी सं कधी कधी संकटांचा जीवनामध्ये फार चांगला उपयोग होतो. ह्या संकटांनी देहूच्या त्या वाण्याला घराबाहेर काढलं, भंडारा डोंगरावरती जायला प्रवृत्त केलं आणि त्यातून साकारला तो हा श्रेष्ठ असा महात्मा, जो भागवत धर्माचा कळस झाला. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीरामचंद्रार्पणमस्तू.